समाजसेवेचा ध्यास घेतलेल्या Navi Mumbai राष्ट्रवादी Congress पार्टीच्या जिल्हा उपाध्यक्षा सुमित्रा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भीमाशंकर सोसायटीत एक भव्य आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात परिसरातील महिलांनी आणि नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या शिबिराचे उद्घाटन निशा पवार, निर्मला वायकर, देवकी शिंदे, उल्का घिगे, कुमुद ठक्कर व इतर मान्यवर महिला भगिनी उपस्थित होत्या. शिबिरात आरोग्य तपासणीसाठी डॉक्टर परुल साठे, डॉक्टर शेफाली पाटील आणि डॉक्टर कौस्तुभ यांनी सेवा दिली. कार्यक्रमाचे प्रभावी आयोजन नरेंद्र यादव यांनी केले. कार्यक्रमाला अभिमन्यू पानसरे, रवी पुजारी आणि भगवान पवार यांची मान्यवर उपस्थिती लाभली. भीमाशंकर सोसायटीतील सर्व महिला भगिनींनी वाढदिवसाच्या निमित्ताने सुमित्रा पवार यांना मनपूर्वक शुभेच्छा देत समाजोपयोगी उपक्रमातून त्यांचा वाढदिवस साजरा केला. या प्रसंगी सुमित्रा पवार म्हणाल्या की वाढदिवस हा केवळ उत्सव नसून समाजासाठी काहीतरी देण्याची प्रेरणा आहे. प्रत्येकाने आरोग्य, शिक्षण आणि समाजसेवा या क्षेत्रात आपापला वाटा उचलावा.
नमस्कार, मी सुमित्रा पवार आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्ताने AwaazToday चॅनलचे खूप खूप आभार, कारण त्यांचा माझ्यासाठी ते खूप लकी आहेत. पहिल्यापासून मी ज्यावेळेस समाजकार्य चालू केलं तेव्हापासून ते माझ्या कार्यक्रमाचा शूट करण्यासाठी येतात आणि मला आशीर्वाद देतात. आणि खरं तर आज खूप मोठा असा उपक्रम, तसं म्हणता वाढदिवस हा आपण स्वतःच्या आनंदासाठी करतो, परंतु तो मला आनंद ज्या गोष्टी मध्ये मिळतो की समाजाचं आरोग्य, स्वतःच्या आरोग्याबद्दल बरोबर समाजाचं आरोग्य देखील चांगलं राहिलं पाहिजे, तरच हा सशक्त भारत उभा राहू शकतो आणि जगामध्ये आपला आरोग्याचा एक नंबर आणू शकतो. म्हणून आज क्लाउड नाईन हे जे हॉस्पिटल आहे त्यातून हे जे शिबिर मी आयोजित केलेलं आहे, त्यामध्ये मोठे मोठे डॉक्टर उपलब्ध झालेले आहेत. डॉक्टर शेफाली पाटील असतील, कौस्तुभ कोळवणकर डॉक्टर असतील आणि पारुल साठे मॅडम, ज्या मगाशी लेक्चर देऊन गेल्या. काही काही जे महिलांचे जे आजार असतात, त्या महिला सांगू शकत नाही, ओपनली सांगू शकत नाही, त्या अंगावर काढतात. असे पूर्वी ज्या महिला ज्या असायच्या, त्यांना खूप कर्करोगाचे लागण पण व्हायची, परंतु त्या खूप मोठ्या स्टेजला गेल्यानंतर त्या सांगायच्या. परंतु आता महिला खूप हुशार झालेल्या आहेत. त्या या सगळ्या शिबिरामध्ये सहभाग घेतात. अत्यंत सकाळपासून सुद्धा खूप गर्दी होती. आता 2 वाजायच्या टाईमपर्यंतच आहे, परंतु सगळ्या महिलांनी या ठिकाणी मार्गदर्शन घेतलं आणि स्वतःच्या आरोग्याची टेस्ट करून घेतली. म्हणून मी सर्वांचं या ठिकाणी आभार मानते आणि स्पेशली क्लाउड नाईनच्या पूर्ण टीमचे आणि नरेश यादव सर हे पहिल्यापासून ज्या पद्धतीने माझ्याबरोबर काम करतात आणि मला सांगतात की तुम्ही हे उपक्रम करा. अपोलोचा देखील त्यांनी मला कॅम्प दिला होता, आता क्लाउड नाईनचा देखील त्यांनी मला कॅम्प दिला. अशा पद्धतीने आज मी स्वतः काहीच करत नाही, परंतु माझ्या मागे हे जे लोक आहेत, हे सगळ्या गोष्टी करतात, म्हणून मी आज सक्सेसफुल होते. आणि खरं तर समाजाचा आरोग्य हीच माझ्यासाठी वाढदिवसाची शुभेच्छा आहे. धन्यवाद.
कार्यक्रम यशस्वीपणे पार पडल्याबद्दल सर्व मान्यवरांनी सुमित्रा पवार यांचे अभिनंदन केले आणि त्यांच्या दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या.
हाँ, उनको पहले तो हैप्पी बर्थडे सुमित्रा ताई. Thank you for organizing this camp. ये बहुत ज़रूरी था और हर साल आप ऐसे करते रहेंगे तो अच्छा है सबके लिए, लेडीज़ के लिए, जेंट्स के लिए और ये बहुत लाभदायक था सबके लिए. Thank you.
नमस्कार. आज सुमित्रा पवार मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त क्लाउड नाईन हॉस्पिटल नेरूळ तर्फे आपण हेल्थ कॅम्प आणि हेल्थ टॉक ऑर्गनाईज केला होता. यासाठी आम्हाला ऑर्गनायझर्सचे खूप खूप धन्यवाद. आमच्यासोबत डॉक्टर शेफाली पाटील मॅडमसुद्धा आहेत. तर त्यांनी या संदर्भात हेल्थ टॉक देऊन मार्गदर्शन केलेलं आहे आणि उपस्थितांचे काही जे प्रश्न असतील त्यांच्या शंकांचं निरसनसुद्धा केलेलं आहे. क्लाउड नाईन हॉस्पिटल नेरूळ हे आपल्या सेक्टर 19A wonders पार्कच्या समोर 1.5 वर्षापूर्वी चालू करण्यात आलेलं आहे आणि मॅटर्निटी आणि चाइल्ड या दोन स्पेशालिटी आपण ॲड्रेस करत आहोत. तर सर्वसाधारण बघता महिलांमध्ये जे वाढत्या जे काही अडचणी आहेत, कर्करोग आहे, तर त्या कर्करोग संदर्भात आणि आणि मुलींचे जे काही तक्रारी आहेत, तर त्या सर्वसाधारण तक्रारी सुमित्रा मॅडमना असं वाटलं की त्यांच्या जे काही कार्यकर्ते आहेत, जे काही त्यांचे हितचिंतक आहेत, तर त्या हितचिंतकांच्या शंकांचं निरसन हे पुरेपूर झालं पाहिजे.
मुलींमध्ये PCOD आहे,
त्यासाठी डॉक्टर शेफाली पाटील मॅडमनी त्यांचं मार्गदर्शन पुरवलेलं आहे.
मी 22 वर्षापासून OBGY हा फील्डमध्ये काम करते. माझं शिक्षण पण नायर मेडिकल कॉलेजमध्ये झालं. मी स्वतः पण प्रोफेसर आहे आणि आता फुल टायमर आहे क्लाउड नाईनमध्ये. जसं मला असं वाटते, हे जे आपण लावतो शिबिर, ह्यांची उपयोग अशी असते का जे वयस्कर बाई मिस वुमेन्स येतात त्यांना कर्करोगबद्दल, त्यांना पेरीमेनोपोजल पिरियड काय असतो, मेनोपोज म्हणजे काय, त्याच्यात काय काय प्रॉब्लेम तिला फेस होईल, which is natural, पण त्यांना होईल ते ते कव्हर करता येते. एकच ह्याच्यात सर्वांना समजते का हा मला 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 असा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यांना मुली असतात 20 वर्षाची, 21 वर्षाची, त्यांना PCODचा प्रॉब्लेम, इरेग्युलर पिरियडचा प्रॉब्लेम, तर ते पण आपण एक गॅदरिंगमध्ये सर्वांची शंका कमी करू शकतो. तर असे शिबिर, अशी गॅदरिंग खूप इम्पॉर्टंट आहे. एक मेसेज सर्वांना जाईल. मॅडमची खूप कॉम्प्लिमेंट आहे मॅडमला आणि बेस्ट बर्थडे विशेस पण आहे खूप चांगले. आणि मॅडमची मुलगी आहे निकिता, ती माझी फ्रेंड आहे. आम्ही एक्सरसाइजला सोबत जायचो. Madam is very good and social वर्कच्या हिशोबाने पण मॅडमचा खूप चांगला सहयोग आहे सोसायटीमध्ये.
ताईंच्या संदर्भात दोन गोष्टी बोलू इच्छिते. ताईंनी समाजासाठी खूप मोठा वसा घेतलेला आहे म्हटलं तरी चालेल, पण आज त्यांनी वाढदिवसाचं औचित्य साधून ताईंनी हा मेडिकल कॅम्प चालू केलेला आहे. महिलांनी त्यांचा पुरेपूर फायदा घेतलेला आहे आणि महिला ओपनली ज्या गोष्टी बोलू शकत नाही त्याही गोष्टी त्या शेअर करू शकल्या, बोलू शकल्या आणि आपली आरोग्य तपासणी करून प्रत्येकाने डोळे तपासणी, ब्लड शुगर चेक किंवा आपल्या हेल्थविषयी काही माहिती आणि ह्या आहाराविषयी माहिती, अशा सगळ्या प्रकारची माहिती वजा तपासणी हे महिलांचं झालेलं आहे, चालूही आहे. क्लाउड लाईन हॉस्पिटल यांच्यातर्फे ही तपासणी आणि हे मार्गदर्शन महिलांना मिळालेलं आहे आणि महिलाही ह्या सगळ्या गोष्टीमुळे खुश आहेत आणि ताईंच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ही महिलांना संधी मिळाली आणि ताई वेगवेगळ्या प्रकारचे महिलांसाठी उपक्रम राबवतात. छोट्या छोट्या गोष्टीतून महिलांच्या उद्योग व्यवसायांना संधी मिळतात. त्यामुळे महिलांना एक पुढे येण्याचा प्लॅटफॉर्म ताईंनी उपलब्ध करून दिला.
पहिल्यांदा सुमित्राताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि त्यांनी हा चांगला उपक्रम त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने चालू केला, त्याबद्दल मी पुन्हा त्यांचं अभिनंदन करतो.
नाही, आरोग्यसेवा म्हणजे आमच्यासारखे जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांच्यासाठी हे एक जागलेपणा आहे. आम्हाला कुठं काय करायचं याची माहिती मिळू शकते.
आपकी आवाज, आपकी खबर. जुड़े रहिए awaaz today के साथ और सब्सक्राइब।